चल, घ्यायचं नव्हतं, चालू करायचं होतं ना. म्हणलं गणपतीच्या तिथं जरा. चला.
झाली का शॉपिंग?
झाली, मस्त शॉपिंग केली. होय हो, असे घड्याळ किती भारी वाटतात ना.
हा, घरी जास्त बिघडतील.
पाणी गेलं काय झालं का झालं पाणी,
काय करायला
पण दिसायला लय भारी वाटत.
शॉपिंग झाली ना आपली?
भरपूर भरपूर आणि मनासारखी.
भरपूर झाली. आणि ना जायला किती वेळ होईल आपल्याला? दहाच वाजणार आहे.
हम्म किती वाजले?
असंच एकदा आपल्याला आठवतं गणपती बघायला ना, है ना?
हा, वाजले किती?
आठ वाज साडेआठ वाजले.
हा,
हा, तू आणि वाजले किती ग?
किती वाजले ग? आठ आठ वाजले तो.
साडे नऊ दहा वाजता जवळ जायचंय का आपल्याला?
मला रोशनला तिकडून हे घ्यायची होती बाय, हाफ पॅन्ट घ्यायची होती. होय हो, तिकडे ते नाही का जेंट्सचं दुकान नाही का, हाफ पॅन्ट घ्यायची होती रोशनला, राहिली.
चला
आता चलाच लागेल आता काय.
मगापासून आपण टाइमपास पण भारी सगळं आठवतं.
तिकडं जावं नव्हतं वाटत ताई, लय पाय दुखायला लागले हो. जावं नव्हतं वाटत हो तिकडं. आपल्याला क्रॉस मला वाटतं आताच करावं का इकडं.
कंटिन्यू फ्लो चालू आहे सॅटर्डे.
पाटील ताईंनी चंद्रकोर इथून घेतली होती बरं का.
चला आता काय बघत बसू चंद्रपूर.
बघा काय घ्यायचं असलं तर. साड्या छान आहे तिथं. चारशे चारशे रुपये ताई ते ब्लॅक साडीचं. त्या साड्यांना महाग आहे ताई. हे बघा ना इथं, हे मॅट बघा साडेतीनशे रुपयाचं आहे इथं,
ए नको, काय बघायचं. हम्म. कितीला आहे?
साडेतीनशे. तसं महाग देतात ना.
मला भेटू का?
आणि रुपयाला दोन आहेत.
पैसेवाल्याच्या बिल्डिंगला कलर मारायचा आहे आम्हाला.
चला बस असेल ना आता.
यांनी असं का पकडले ते?
हे तुमचं पोट भरलंय हा ना?
नाही, भूक लागलेली. रोशनचा फोन आला होता बाई.
तुमचं काय बाई रोज तयार करून
पण मग नव्हतंच करायला लागत. मॅगीचं पॅकेट आहे ना घरी, मॅगी केली असती. लाईक करा लावीला, लाईक करा म्हणलं. हो का इथं लाल मेल आहे. आपण या लाल मेल मध्ये कधी जाणार?
जायचं काय घ्या.
चला.
मोबाईल खाली ठेव.
<laughs> होय, लाल मेल मध्ये कधी जायचं? लाल मेल मध्ये इकडं शनिवार वाडा आहे. हा हा, गेलो होतो ना. हा, गेलो होतो ना एकदा.
इथं कोणाकडे आलो होतो? हे नाही, इथं कोणाकडे आलो?
ते आपण क्रॉस करून तिकडे जायला पाहिजे. क्रॉस करून तिकडे जायला पाहिजे, कारण आपल्याला तिकडून उतरायचंय ना परत. कुठून? खालून कस काय?
हा, इकडून जाऊ शकतो आपण.
हा,
इकडूनच जायचं.
इकडून इकडून उतरायला आहे का? इकडून उतरायला आहे का? आहे उतरायला इकडून?
हा हा, ते तुम लोग का
<laughs> बघायचं एक एक चालवायचं एक एक. तिथं शनिवार वाड्याचा गेट आहे. इकडून क्रॉस करायला, इकडून उतरायला खाली नाहीये, मग पलीकडे जायला लागेल ना आपल्याला.
पलीकडे नाही का पाहिजे मोर. हा,
तुम्ही काय म्हणता इकडून आहे, मग मी ते म्हणतो ते इकडून आपण जाऊ, असं क्रॉस केलं का असं सरळ जाऊ.
तुम्ही ह्या साईडला म्हटला की म्हणून
मग मी ते म्हणते, तुम्ही म्हणता इकडून आहे,
मोर जायला
कारण तिथं सिग्नल नाहीये. सिग्नल नसल्यामुळे मग लय प्रॉब्लेम होईल.
समोर सगळं आता लग्नाच्या साड्या वगैरे मला इथे बरं वाटत नाही,
पाणीपुरीवाले डाळ तर अजून सकाळपासून तेवढीच आहे बाय, डाळ तेवढीच आहे म्हणलं. काय साड्या आवडल्या नाही म्हणता? नाही पडायची एवढी, काय बारीक थोडी पडायला.
तीन हजार.
काय घागरा का? होय चला.
ते हात करा बरं काय काय बाय कशी आली बाय.
रिक्षावाला तिकडं पळवतोय आणि इकडे चलवतोय.
आणि ते चढायला कुठे किती वेळ लागतो?
यस. <laughs>
वाटत का गणपती बघायला
ऐसी बात नहीं करेंगे बच्चा, चुपचाप चलेंगे. बंद केलं का हो? आपली बस आहे वाटतं उभी.
लाईव्ह पहिले की म्हणते अजून बाहेरच आहे.
<laughs> कोणाला काय, कोणाला काय? हा, तुमची आत्ताच अशी परिस्थिती आहे, लग्नाच्या टायमाला काय होईल? त्या दोघीच बसता बांधाय पळायला पाहिजे.
पण तुम्ही काय म्हणता तिकडून आणि इकडून का?
हा, मला तुम्ही इकडून म्हणले इकडून उतरायचं, इकडून आहे का उतरायला?
आहे ना.
आहे.
ए लय बोलते ना.
अरे हा आहे नाही का मेट्रो ट्रेन आणि लग्नाच्या टायमाला हाना मारे मेट्रो ट्रेन गेली. कायच्या हाना मार्या, लग्न जमता जमता वाट बघायला लागली का हो?
नाही, चांगलं तिकडून माहिती आहे का वाटतं राहायला?
हे बस आहे आपली लागलेली. काय? हा, तू काम नाही करू काय? तुम्ही माग राहिले.
काय काय मला घेऊन जा ना ते. बरं राहू दे, जा जा जा, व्यवस्थित जा, खाली होत जा. हे राहू दे, जा तू.
हो, खालीच झाली बाबा.
हा.
<laughs>
जमनी जा पायऱ्या मोठ्या. तुम्हाला पण.
बाईला चालता येईना. चला, बाय बाय सर्वांना.